बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली शहराच्या विकासाच्या संदर्भात, निधीच्या संदर्भात आज माहिती दिला. तर एकूण कणकवली नगरपंचायत निवडणूक येऊ घातली आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप म्हणून तुम्ही महायुती म्हणून लढणार की स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत पक्षाकडून, त्या संदर्भात काय भूमिका आहे?
हे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये आपली महायुती आहे, त्याच्यामुळे आम्हाला अजून काही संकेत असे आलेले नाहीत. सन्माननीय या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या दोघांमध्ये जो निर्णय होईल तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, आम्हालाच कणकवलीच्याच नाही तर जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
याचबरोबर महायुती जर झाली नाही तर महायुती न होता काही ठिकाणी कणकवली शहरात शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा माजी आमदार राजन तेली असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत, तशा हालचाली सुरू आहेत. तर महाविकास आघाडी महायुती न होता जर शिवसेना स्वबळावर किंवा ठाकरे शिवसेना व शिंदे शिवसेना एकत्र येऊन शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जी चाचपणी सुरू आहे त्या अनुषंगाने जर तुमच्यासमोर आव्हान उभं केलं तर तुमची काय भूमिका असणार?
नाही, महायुती होणार नाही तुमच्याकडून आम्हाला कळलं त्याच्याबद्दल आधी तुमचे आभार की आम्हाला अजून समजलं नाही आणि तुम्हाला समजलं. आणि जो निर्णय वरून येईल तो मान्य असेल. आणि आजपर्यंतचा कणकवलीचा इतिहास आहे की सर्वजण विरुद्ध आम्ही, त्याच्यामुळे जशी परिस्थिती असेल तसे निर्णय होतील. आणि त्या सर्व लढाईला आमचे सर्व टीम, इवन राणे साहेब, सन्माननीय पालकमंत्री साहेब हे सर्व तयार आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.